नमस्कार मंडळी, आपण सध्या आहोत <clears throat> जवळा या ठिकाणी आणि जवळा भोपसेवाडी येथील दोन युवकांनी आज जे काम केलेलं आहे ते जवळाच्या मानामध्ये तुरा होणार असणार आहे. आणि <clears throat> जवळचे पहिले आपले दुय्यम निबंधक सन्माननीय सुनीलजी वगैरे साहेब यांची देखील पुण्यामध्ये नियुक्ती झालेली होती. त्यांचं देखील कामकाज अगदी व्यवस्थित चालू आहे आणि त्यांचे सख्खे बंधू सन्माननीय अनिलजी वगैरे यांची परवाच्या तलाठी परीक्षेमध्ये या ठिकाणी <clears throat> निवृत्त सैनिक कोठ्यातून या ठिकाणी त्यांची भरती झालेली आहे आणि अमरावती या ठिकाणी त्यांना, अमरावती नाही, रत्नागिरी या ठिकाणी त्यांना पोस्टिंग मिळालेलं आहे. आणि त्यांचा या ठिकाणी जवळ ग्रामस्थ, भोपसेवाडी पोलीस पाटील, जवळे पोलीस पाटील आणि काही ग्रामस्थ आहेत, व्यावसायिक आहेत, यांच्या वतीनं आम्ही त्यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि दोघंही वाघासारख्या भावांना या ठिकाणी आम्ही मनापासून त्यांच्या भावी आयुष्यासाठी आणि त्यांच्या कार्यातून त्यांच्या हातून असं सत्कर्म होत राहावं अशी त्यांना मनापासून आम्ही शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद.